कोणत्याही क्षेत्रात उतरायचं असलं तर सध्याच्या काळात शिक्षण गरजेचं.
शिक्षण बी पाहिजे, हुशारी पाहिजे.
हां, असं ते बरेचसे लोक म्हणतात शिक्षणाचं काहीतरी, शिक्षण नाही घेतलं तर चालतं.
नाही, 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 नाही. तुम्हाला तर सांगतो, नाही जरी नोकरी लागली तर धंदा करू शकतं, त्याला लुटू शकत नाहीत ना.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज, आपणा सर्वांना तर माहितीच आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहेत, गावाचं नाव आहे राजुरी नवगण. जवळपास माझ्या गावापासून 200 किलोमीटरच्या अंतरावर मी इथे आलेलो आहे. चांगल्या पद्धतीमध्ये मेंढी पालनावर काम होतंय. माळरानामध्ये मेंढी पालन चालू आहे आणि खूप छान पद्धतीमध्ये मेंढी पालन चालू आहे. तर आपण आता त्यांच्यासोबत थोडी चर्चा करूयात. तर बघा मित्रांनो, कशा पद्धतीनं मेंढ्या वगैरे चरता येते. सध्या आता पाणी यावर्षी कमी असल्यामुळे थोडा हलाखीची परिस्थिती आहे, पण तरीही आपण त्यांच्यासोबत चर्चा करू थोडीशी आणि बघू काय म्हणतात ते.
इकडे ये.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या समवेत आहेत बाबा. तर चला बाबांसोबत थोडी मुलाखत घेऊया, बोलूया, चर्चा करूया. नमस्कार बाबा.
नमस्कार.
तर आपल्या सर्व सदस्यांना, यूट्यूब फॅमिलीला आपला परिचय द्या थोडक्यात.
आता सध्या ह्या वर्षी आमचे उत्पन्नच नाही जास्त, पाऊस पाणी.
नाही, तुमचं नाव वगैरे, गाव वगैरे सांगा.
बबन आयलाची गाडी.
बर.
हां,
गाव?
राजुरी, नवगण राजुरी, जिल्हा बीड.
बर बर. आता तुम्ही मेंढी पालन करताय,
हा, करतो.
किती वर्षापासून आहे बाबा?
मी लहानपणीपासून करतो,
लहानपणीपासून चालू आहे आपला धंदा. तर
त्याच्यावरच धंदा.
ह्योच धंदा करायचा आपला.
हां, म्हणजे वडिलोपार्जित धंदा आहे बा.
हो.
आपण जातीन धनगर ना?
धनगर धनगर.
हो. तर मित्रांनो, आता बाबांचा लहानपणीपासूनचाच व्यवसाय आहे. किती जनावर आहेत बाबा?
60-70 आहेत मेंढ्या.
हम्म, हम्म.
शेळ्या खंडी भरत म्हणजे 20-20 शेळ्या आहेत.
20-25 आहे बा.
20-25 शेळ्या.
पुरतं का?
आता पुरलं तरी आणि काय झालं तरी करावंच लागत ना.
हां, बरोबर.
शेती म्हणजे आमची हीच शेती आहे आमची.
हां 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 ये.
हा, व्यवसाय केला ना.
हां हां. मेंढी पालनच आपली शेती.
सध्या पाण्याचे जर तुटकाळ आहे, पाणी नाही.
बर बर बर. त्याच्यामुळं थोडीशी हाल होते.
कसं तरी पाजावं लागेल शेंदून काही तशी काही.
हम्म, हम्म. तर आता सध्या कसं चालतंय तुमचं नियोजन दिवसभर?
आता सध्या असंच चालतंय, इथं पाणी पाजलं तिथं शेंदून काही तसं काही करून भागीत होत कसं तरी.
हां हां हां.
2 महिने कठीण येतं आम्हाला, 2 महिने.
हम्म, हम्म. नंतर चालतं व्यवस्थित.
हा, नंतर मग हे डोंगर आहे, डोंगरांनी त्यांनी गायरान नाही हिंडीचं.
हां हां. बर बर. बरं, तुम्ही लसीकरण वगैरे करता का आता?
हा, करतोच करतो.
का तुम्हाला का वाटतं असं लसीकरण करावं?
कसे म्हणजे सर्दी होणं, दुखणे येणे.
बरोबर.
हा काही.
तर मी आता तुमच्या मुलासोबत माझी चर्चा झाली.
हा.
तुमच्या जवळपास 50-60 मेंढ्या मेल्या होत्या म्हणे.
हा, मेलते ना.
तर
50 मेंढ्या मेलत्या आणि 10 शेळ्या मेल्या.
काय झालं होतं नेमकं?
काय समजलंच नाही, डॉक्टरला सुद्धा समजलं.
असं झालं होतं.
औरंगाबाद पोचतोवर, पुण्या पोचतोवर गेलं त्यांचे.
हां हां हां.
रक्त चेक केले, हे केले, पण काही उरगाड्याच नाही.
नाही का? आता शेळ्या मेंढ्या बऱ्याचशाच आहे बघ.
हा, तरी आहे तर हे समजायचे आमची 100 मेंढी होती, त्यातून 50 गेली, 50च राहिली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यातल्या ठुल्या काही.
ते वाढल्या आता पुन्हा.
हा, वाढल्या ना त्या. माझ्या दरवर्षात 10-5 10-5 ठुल्या म्हणजे नवं जुनं होतं.
हम्म, हम्म.
आता हे शेळ्या घेतल्यात, एक रविवारी घेतल्या त्या.
हम्म. बर बर. आणि शेळ्या चांगल्या आहेत?
ही 17.5ची शेळ्या चांगल्या आहेत.
चांगल्या आहेत शेळ्या.
हा. ही 10.5ची, 7.5, 17.5ची, सहा दोन कोडे.
हम्म, हम्म. म्हणजे आता चांगलं चालतंय नियोजन.
हा, बरं आहे.
आता सारं घर याच्यावरच चालतं का?
याच्यावरच चालत नाही तर काय शेतीत काय आहे तुम्ही ऐका ना.
हां हां.
शेती 2-3 एकर शेती आणि शेती बी ह्यांच्याच जीवावर घेतलेली.
हां हां. शेती यांच्या जीवावर घेतली.
हा, शेती जीवावर नाही मेंढ्या घेतल्या, ह्या जीवावर शेती घेतली.
<laughs> आता मुलांचे शिक्षण वगैरे काय?
काय एक शिकलंय, हे काय सांगता येत नाही मला ते शिक्षणातलं, पण ते शिकवतोय अजून, परीक्षा परीक्षा देतोय, पण कुठं काय त्याला यश आहे ना.
हां हां हां. छोटे लेकरा बाळाचे काही आता नातू वगैरे?
नातू आहेत ना दोन, एक पोरग आहे पोरगी मोठ्या पोराला.
ते ते पण शिकताय का?
हा, ते शिकत येते.
म्हणजे याच्याच जीवावर शिक्षण चालू आहे.
हा, ह्याच्या जीवावर शिकू सर, घरदार ह्याच्यावरच चालतो कसं शिकावं म्हणून वाटतं, पण ते पुढं काहीतरी नियोजन केलं पाहिजे त्यांनी, का आमच्यासारख्याच मेंढ्या शेळ्या सांभाळायच्या.
वाटतं का तुम्हाला शिकावं म्हणून?
हां,
बरोबर बरोबर. बरोबर. म्हणजे
वाटतं ना. आता त्या पोराला मोठ्या पोराला शिकित होतो, ते काय शाळेत गेलं नाही.
हम्म, हम्म.
जास्तीत जास्त तिसरी ते चौथी पुस्तक शिकलं, पाचवी पुस्तक.
बरोबर. म्हणजे शिक्षणाची गरज वाटते बा, कारण आता एक
गरज लागत नाही, आता लोक हुशार झाले, आमच्या अडण राहिले नाही.
बरोबर. भोळ्या भाबड्या लोकाला लुटते लोक.
हा, लुटीत येतात, लुटीत येतात.
<laughs> आता कसं आहे, बरेचसे लोक म्हणतात शिक्षणाचं काहीतरी शिक्षण नाही घेतलं तर चालतं.
नाही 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 नाही, तुम्हाला तर सांगतो, नाही जरी नोकरी लागली तर धंदा करू शकतं, त्याला लुटू शकत नाहीत ना.
हां हां हां.
हां, आम्हासारख्याला लुटीत येईन का नाही?
म्हणजे कमीत कमी अक्कल येते माणसाला.
अक्कल येते, कसं चालावं काय करावं.
बरोबर, म्हणजे शिक्षण प्रत्यक्षात.
आता हे जित्रा बघायला माणूस हे आडमुठाच आहे ना शेवट, पण त्याला लय जणांसंग तोंड द्यावं लागतं.
बरोबर. बरोबर बरोबर.
हां, 100 लोकांच्या शा खाल्ल्या तरी आपल्या खाली बघावं लागतं. कशासाठी? आपल्या व्यवसायासाठी, जित्राबासाठी.
जित्रबाई. हा, म्हणजे थोडंफार शिकेलं असलं म्हणजे बोलता येतं माणसाला पुढं.
हा, बोलता येतं, काही धंदा करता येतो.
बरोबर बरोबर. म्हणजे कोणत्याही क्षेत्रात उतरायचं असलं तर सध्याच्या काळात शिक्षण गरजेचं.
शिक्षण बी पाहिजे, हुशारी पाहिजे.
हां, असं बरेचसे लोक असे.
आता कुणाला वाटतं मंत्री व्हावं, <laughs> हा, कुणाला वाटतं मग मोठा व्हावा, पण मोठा एकाएकी होत नसतो.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. आता बरेचसे मुलं जे नवीन याच्यात उतरत आहे शेळी पालनामध्ये, ते म्हणतात शिक्षणाची काही गरज नाही, आम्ही करू, 10-5 शेळ्या ठेवू, हे करू, हे कसं काय वाटतं तुम्हाला?
हा बाबा, ते ते बरोबर नाही ना ते. हे काय आहे, 50 मेले, काय केलं सरकारने?
हां हां. काही नाही केलं.
काय केलं?
बरोबर.
मोठे मोठे साहेब येऊन गेले, फार औरंगाबाद पोहोचलो, काहीच नाही झालं.
हां हां. बरोबर.
काहीच दाखिना, मिशन दाखिना, काहीच होणार नाही.
म्हणजे तुम्हाला संभाजीनगरवरून काही अशी मदत वगैरे काही नाही भेटली?
काहीच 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 मदत नाही ना भेटली.
आता तुम्ही विमा वगैरे केला का यांचा?
विमा नाही केला.
तर गरज.
विम्याला पैसे घालायचे, ते पैसे घालायचे आणि पुन्हा त्यांच्या पैसे तंडत बसायचे, ते आमचा विमा मेले.
हां हां हां.
हा, त्याच्यामुळं नाही विमा भरला.
बरोबर.
हा,
लसीकरण वगैरे?
लसीकरण करतो आम्ही दवाखान्यात.
हो का?
औषध आणून पाहिजे तो, तसं काय वाटलं तर.
बरोबर. आता हे शिक्षण असलं म्हणजे औषध पाण्याचं कळतं थोडंफार माणसाला.
हा, कळतं ना. आता हे काय कळतं मला, मी स्वतः इन्शन देत असतो.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. अनुभवच माणसाचा मोठा गुरु आहे.
हा अनुभव. डॉक्टरनी मला एक सालच सांगितलं, म्हणले तू काय करी जा, आम्हाला कवर पैसे घालतो.
हम्म,
दोस्ताना होता, इन्शन द्यायची, अशी अशी दी, ह्या बाटल्या वापरीचा.
हम्म, हम्म.
मग त्या बाटल्या वापरितो आपण हमेशा, अनेक वापरितो त्या.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे बरं चालू आहे सध्याच्या काळात.
हा, बरं आहे, पण तितक्यातून नाही रेटले ना ते. गेल्या वर्षी मग चांगल्या डॉक्टर रेटले आहेत दुखून.
हम्म. पुणा वगैरे आले होते.
पुन्हा औरंगाबाद.
बीडवरून बी आलते इथून.
हो.
आता पुढचं नियोजन कसं आहे तुमचं?
पुढचं जे आहे ते आपले हातपाय चालते तो.
हम्म, हम्म.
<laughs>
आणि मुलांचं वगैरे?
मुलांचे आता एक तर शेती करतोय, त्याला 3 एकर जमीन घेऊन दिली समजायची.
हम्म, हम्म. हम्म.
मग आता ते आपलं बघायला पाहिजे बारक्याने.
बरोबर. आता शेळी पालनाच्यावरच तुम्ही 3 एकर घेतली का आता शेळी मेंढ्यावर?
हा, मेंढ्यावर, मेंढ्यावर शेती नाही, मेंढ्या.
मेंढ्यावर 3 एकर घेतली. म्हणजे घर सगळं काही याच्यावरच चालू आहे आता.
3 एकर घर बांधलं. हा, याच्यावरच चालू आहे.
बरोबर बरोबर. हा, हो हो, तुम्ही या या.
मला मेंढ्या तरसायल्यात मला. ऐक.
मित्रांनो, आता होत आहे श्रीराम भाऊ, बाबांचे धाकटे ना, म्हणजे यांच्या बद्दल विषय. तर तुमचं काय नियोजन आता पुढे?
आता आमचं नियोजन असंच आहे किंवा प्रयत्न चालू आहेत नोकरीचे. नोकरी लागली तर ठीकच आहे, पण शिक्षण घेतलं ते शिक्षण फक्त नोकरीसाठीच नाही, त्याचा वापर आपण व्यवसायामध्ये सकट करायचा आपल्याला, जेणेकरून जे की आधुनिक पद्धतीने कशा पद्धतीने आपल्याला शेळीपालन व्यवसायामध्येच आपल्याला करायचं, जास्तीत जास्त त्याच्यावरच फोकस करायचा आहे.
हम्म, हम्म.
आणि मोठ्या प्रमाणावर कसा व्यवसाय वाढेल ह्याच्यावर जास्त फोकस करायचा आहे.
बर
आणि शिक्षणाचा म्हणजे तिथं वापर करता आला पाहिजे आणि आपल्याला करायचा तोच वापर.
बर बरं, आपल्या चॅनलची काही मदत होती का?
हो, खूप आपल्या चॅनलमार्फतच आपली मैत्री बी झाली आणि आपल्या चॅनलमार्फतच आपली भेट पण झाली आणि आपल्या चॅनलमार्फतच एक गायडन्स आणि आपला तुमचा म्हणजे सपोर्ट पण भेटतो आहे मला चांगल्या प्रकारे.
बरं बरं, मेडिसिनची चांगली मदत होती का आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर वगैरे?
हां, आपल्या ग्रुपवर वगैरे व्हॉट्सअपवर चांगल्या प्रकारे मेडिसिनची वगैरे मदत होती चांगल्या प्रकारे.
बरं, चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एक छोटीशी मुलाखत घ्यावी वाटली म्हणून घेतली. बाय बाय. शेवटपर्यंत बघितलं असेल तर खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बरोबर.